Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की सकाळचे वाजलेत 8 आणि मी फुल घामाने एकदम डबडबली, because माझं चाललं आज गॅस पुढे खूप सारं स्वयंपाक. तर स्वयंपाक असा आहे की आज आहे तर जिकडे आपलं बांधकाम चालू आहे तर तिकडं जी बोर घेतल्यानंतर सवासणी घालतात तर त्या अजूनपर्यंत राहिलेल्या. खरं तर त्या एवढ्या दिवस नसतं ठेवायच्या, पण असं पण आहे ना की जोपर्यंत आपण ते पाणी वापरत नाही तोपर्यंत सवासणी नाही केलं तर चालेल. पण आता काहीच दिवसात तिकडे शिफ्ट व्हायचं तर मग सवासणी घालणं गरजेचं आहे. तर मम्मीने फायनली आजचा प्लॅन केला. आज आहे मंगळवार, मंगळवारी सवासणी घालते आम्ही. तर आता सकाळ सकाळ मी इथं डाळ लावली आहे, 1.25 किलो डाळ लावली कुकरला आणि हा खूप सारा भात झालाय करून, आमटीचं वाटण झालंय काढून. आता वाजले 8. माझी देवपूजा झाली रेग्युलरची. मला फक्त आता बायकांना जाऊन सवासणी सांगायच्यात, हळदी कुंकू लावून यायचंय आणि बाकीचा स्वयंपाक आहे. पण आज तशी 8 वाजले, तेवढं लवकर तरी कोण जेवतो? 12च्या नंतरच घालायचं ते आणि बऱ्यापैकी झालंय. आता फक्त डाळ परतायची, पुरण वाटायची, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी राहिल्यात. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल बांधकाम मम्मीचं आहे तर मी स्वयंपाक का करते? तर असं नाही आहे, मम्मीने सगळं मटेरियल दिलेलं आहे. काही इथं पण पिशव्यांच्यात सगळे परडी बिरडी आणि सगळं डाळ गुळ अँड ऑल बाकीच्या सगळ्या गोष्टी मम्मीने दिल्यात. मी फक्त बनवायचं काम करते. मम्मी येईलच, तिला तिकडं देवींची ओटी बिटी भरून मग तिला यायचं आहे इकडं. तोपर्यंत म्हटलं होईल तेवढं मी करेल, राहिलेलं ती करेल असं. आणि आहोंची तर काय अजून आंघोळ नाही, सकाळ सकाळ ते बेडवरतीच बसलेत मोबाईलमध्ये नेहमीप्रमाणे, आहे की नाही? तर सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा आजचा दिवस कसा जातोय. आणि बांधकामावरती तिकडे गेल्याच्या नंतर तिकडे काही काही नवीन गोष्टी झालेल्या आहेत, त्या तर मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवेलच, आहे की नाही? बघू काय विषय.
हा, त्या पाण्याची पण पूजा कराय कळशीतली.
अच्छा, हे अशी परडी आणि पार राहिला यायच्या वेळेस परडीचा कार्यक्रम चालला इकडं, आहे का नाही? आणि बोरे हिथं कोपऱ्यात.
पहिल्या बोरचं पाणी धरलं होतं नाही का? पहिल्या निघाले निघाल्या वर्ष झालं मी पाणी देऊ घरात ठेवलं होतं.
जाकी.
टपातच सोडलंय डायरेक्ट.
अगं मग आता पाणी जाणारच त्यात. जाते जाते, राहू दे, राहू दे. काय होतं त्याला? जाईल ना.
हे असं बघून ठेव असलं.
पाणी सोडलं ना?
हा.
पाण्यासोड लागते ना?
आपल्या तिथलं केलेलं पण मी विसरले. तिकडचं तिकडं केलेलं पण माझ्या आता लक्षातच नाही.
पाण्यातच असतं की ग असं.
धु धु धु, पुसून घे. हिला वाटत असेल हिनी ते वाघाचं घातलंय मी घाबरल. आपण नाही अजिबात. वाघ, कुत्रा, बायको अजिबात आपण घाबरत नाही. असं ते काय काय ना, पण ही माझी मानलेली बायको.
मानलेली.
मानाने आणलेली, मानलेली नाही, मानाने आणलेली बायको. माझ्या मनाने, माझ्या माझ्या मनाने आणलेली ना, त्याच्यामुळे ही बांधलेली. हिला वाटत असेल की मी हिला घाबरन हे असलं घातल्यानंतर वाघाचं. अरे अजिबात नाही घाबरत आपण. तुला काय वाटलं?
आता आता मी सगळे ॲनिमलचे ड्रेस आणणार. तुम्हाला अजून दुसरं कोणतं, कोणाला घाबरता तुम्ही? स्नेकचे आणते, अजून टायगरचे आणते, बिबट्याचे आणते, वाघाचे.
त्या ह्या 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 त्या
हे कशाचं आहे? हे बिबट्याचं आहे ना का टायगरचं आहे?
हत्तीच आहे.
गबसा, हत्तीला असं असतं का?
अरे मी नाही कुठल्या प्राण्याला घाबरत. हा बायको, हा तो प्राणी आहे घाबरण्यासारखाच प्राणी आहे तो.
बायको सोडली तर. बायको सोडली तर कोणालाच नाही तुम्ही घाबरत, आहे की नाही?
हा मी लय घाबरतो बाबा तुला, एवढा डेंजर घाबरतो की मी काय आता बोलायचं. अरे काय पण हे कसं वाटतंय तुला? चांगलं वाटतंय हे?
असंच मला आवडलेलं. माझ्याकडे एक टायगर प्रिंटची साडी पण होती बघा, म्हणजे आहे अजून पण, मी ती गोव्याला घातलेली.
ते गोव्याला घातलेली.
हा, मग ती साडी, त्या साडीवरती माझं लुक मला आवडलेलं म्हणून मी हा ड्रेस घेतला. म्हणलं टायगर. तर तुम्ही सांगा मला की कमेंट करून ड्रेसमध्ये कशी वाटते, का टायगर प्रिंटची फक्त साडी छान वाटते का ड्रेस सुद्धा छान वाटतो?
नाही साडी साडी साडीच. तू साडीतच चांगली दिसते.
साडीच मला पण ती साडी आवडते.
नाही नाही ती साडी नाही, तो कुठे बी साडीच असू दे, साडीतच चांगली दिसते.
हो की टायगर प्रिंटचा विषय चाललाय ना म्हणून मी म्हटलं की ड्रेस.
अरे टायगर असू दे, बिबटे असू दे, ड्रेस नाही चुकला कुठला चांगला वाटत, साडी चांगली वाटते.
बरं ठीक आहे, रोज उठून साडी घालायला मी काही काकूबाई नाहीये.
काकूचा काय संबंध? रोज साडी घालतोय ना काकूबाई कोण म्हणतं तुला?
गबसाव नाही होत काम ते. ते मम्मी लोकांना, मम्मीला, सासूबाईंना, त्यांना होतात रोज साडी घालून का, मला नाही होत.
नाही नाही आता आता मी आहे ना इकडं आपण महाबळेश्वरला जातो, मम्मीला जीन्स पॅन्ट घेऊन जाऊ. जीन्स पॅन्ट घालून ती शेतात स्ट्रॉबेरी तोडायला जाणार.
<laughs> आणि होय, मी साडीवरती ना, मी नऊवारी साडी घालते, मम्मीला जीन्स घालू, असं करू, वेगळं काहीतरी आहे की नाही?
तू साडीवर मम्मी, हा मम्मीला जीन्स पॅन्ट घालून शेतात स्ट्रॉबेरी तोडायला.
मम्मी ते जीन्स घेऊन तुम्हाला धोपटतील.
एक टी शर्ट घेऊ, एक जीन्स घेऊ आणि मम्मीला एक कॅप घेऊ अशी अशी डोक्यात लावून.
जस्ट इमॅजिन. खरं ह्यांना आहे ना जीन्स घातल्या पाहिजे.
आणि गॉगल बिगल लावून.
नाही नाही, आपण आहे ना ह्यांना गोव्याला घेऊन जाऊ, मस्त जीन्स बिन्स ड्रेस बिन्स घालूयात, बघूयात कसं वाटतं. कधीतरी घातलं पाहिजे ना, त्यांनी तरी कधी घालायचं. त्यांच्या काळात जीन्स बिन्स नव्हत्या, आताच्या काळात आहेत, मग त्या घातल्या पाहिजेत. आता तरी त्यांनी घातली पाहिजे, आहे की नाही? म्हणजे जीवनात येऊन प्रत्येक गोष्टीची माणसाने हौस केली पाहिजे, कशात कमी नाही राहिली पाहिजे.
आपण काय करू, तू नऊवारी साडी घाल, मी धोतर घालतो आणि मम्मी पप्पांना jeans T shirt goggle मस्तपैकी.
हा, आणि मम्मीला आणि पप्पांना जीन्स टॉप घालू. चालतंय, ठीक आहे, तसंच करा. सो बघा, आता वाजले जवळपास 11:15 आणि माझं घरातलं टोटली सगळं काम झालंय. म्हणजे स्वयंपाक बनवून, भांडी, किचन कट्टा झाडून पुसून लोटून बिटून साफसफाई सगळं सगळं आज क्लिनिंग झालंय.
साफ पण आहे, साफ पण केले सगळं.
रोज ह्या टाइमला नाही होत माझं ऍक्च्युली, पण आज खूप सारं झालंय, कारण उद्याच्याला जायचंय आम्हाला गावी. अनुश्रीचा बर्थडे. अनुश्री म्हणजे सगळ्यात छोट्या जाऊबाईंची मुलगी अनुश्री, तिचा फर्स्ट बर्थडे आणि बारसं आहे. आता बघ आमच्याकडे कसं असतं, प्रत्येक मुलाचं आधी बारसं केलेलं, म्हणजे शंभूचं पण 5व्या 6व्या महिन्यात बारसं झालेलं, परीचं शंभूचं एकत्र झालेलं, मोदकचं बारसं झालेलं लवकरच, म्हणजे झाले की महिना सव्वा महिन्यात. पण अनुश्रीचं बारसं राहिलंय, तर तिचं बारसं आणि बर्थडे मोठा कार्यक्रम आहे. तर परवा दिवशी येते सॅटर्डेला, आता आम्ही उद्याच जाणार आहे गावी. पण त्याच्यासाठीची काही शॉपिंग राहिलेली आहे, रिटर्न गिफ्ट द्यायचेत लोकांना, त्या गोष्टी घ्यायच्यात. परत अनुश्रीला छान असं फ्रॉक घ्यायचा बर्थडेसाठी, म्हणून बरंचसं काही शॉपिंग करायची आणि बांधकामावरच्या पण काही गोष्टी आहेत.
आणि एक हागीच घ्यावं लागेल ना तिला.
<laughs> गं बसावं.
अरे हागीच पण लागेल ना आता.
ते असतं त्यांच्याकडे ऑलरेडी स्टॉक घेऊन ठेवलेला असतं.
बारसं आहे तिथं माणसं येणार त्यांच्यासमोर, बरोबर वाटतं का ते?
हो ठीक आहे, घेऊयात. ते तुम्ही गिफ्ट द्या हगीज,
हा, मी हागीच गिफ्ट देतो तिला.
मी फ्रॉक देते मस्तपैकी. तर आहे ना ऍक्च्युली मी अनुश्रीच्या फ्रॉकसाठी कम्प्लीट 4 दिवस झालं फिरतीये, पण मला अजून भेटलेली नाहीये. त्यांनी असं केलंय की तिच्या मम्मी पप्पांचं आणि तिचे कपडे मॅचिंग, तर त्यांनी मरून कलर सिलेक्ट केला त्यासाठी. आणि मरून कलरचं फ्रॉक, छोट्या पोरींच्या फ्रॉक ही शक्यतो लाईट कलर मध्येच भेटतात, मरूनच्या पण भेटतात, पण जी बर्थडेला घालण्यासाठी अशी फ्रीलची मस्त घेरदार फ्रॉक आहे ना, ती काय मला भेटत नाहीये. तर आजचा लास्ट दिवस आहे, आज जी भेटेल ती मी फ्रॉक घेणार आहे तिला गिफ्टसाठी. आणि अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत.
कधी जायचं?
सो आता आम्ही निघणारच आहे लगेच, म्हणजे फ्रॉक घ्यायला नाही. आता आपण कुठे जायचं, खिडकी चॉईस करायला ना.
ते खिडक्यांचं करायचा विषय मिटवायचा आहे.
हा तर बांधकामावरती तो पण एक विषय झाला. आता ती खूप मोठी स्टोरी आहे, ती खिडक्यांचं मी नाही सांगत बसत तुम्हाला डिटेलमध्ये.
राहू दे ते, आम्हाला फसवण्यात आलं.
हा, आम्हाला फसवण्यात आलं, त्याच्यामुळे आता आम्हाला परत नव्याने खिडक्या चॉईस करावं लागतात आणि खिडक्यांची ऑर्डर द्यावी लागते. तर आता तिकडे जायचं आधी. आणि शंभू गेला स्कूलला सकाळी, शंभू पण येईल. आणि आजचं फुल डे रुटीन असणार आहे की दिवसभरात मी कुठं काय जाते, काय करते, काय काय काय.
कुठं कुठं उड्या मारते, काय करते,
हा, तर सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहावा जावा.
कुठं कुठं माकड उड्या, नाही नाही, कुठं कुठं बिबट्या उड्या मारते ह्या.
सर का
आता बिबट्या घातलाय ना, कुठं कुठं बिबट्या उड्या मारते ते दाखवते सगळं.
राहू सर का ना, माझं इथलं पुसायचं राहिलंय. चला हो हा ठीक आहे, दाखवते.
अरे पण माझं तू ऐक ना, कुठं कुठं बिबट्या उड्या मारणार आहे ते दाखव.
बिबट्या उड्या दाखवते आणि ह्यांच्या टायगर उड्या दाखवते.
हां, माझ्या नाही, हे तुझ्या.
ठीक आहे, चालतंय. तर विषय असा झाला की सकाळी मी ब्लॉग स्टार्ट केलेला आणि मी पूर्णपणे विसरून गेले की आजचा ब्लॉग आहे आणि ह्यांनी स्टार्ट केलेला. हे काय बोलले की आज दिवसभर ब्लॉग काढायचा आणि डेली ब्लॉग चालू करायचा, आणि मी विसरून गेले कारण खूप सारं बिझी होतं. आता बिझी कुठं होते ते सांगते. आता जवळपास 7 वाजलेत आणि मी आता जस्ट फ्रेश झाले. म्हटलं की हडपसरला जाऊन अनुश्रीला फ्रॉक वगैरे घ्यायची आहे म्हणून. आणि एकदम चिपचिप चिपचिप झाले, म्हणजे 4-5 दिवस झालं केस नाही धुतले, त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली ऑइल आले. तर आज मी बिझी कुठं होते तुम्हाला दाखवते. तर आज मी पूर्ण म्हणजे घरात तुम्ही खाली फरशीवरती बघू शकता पूर्ण चिंध्या चिंध्या पडल्यात. तर मी अनुश्रीसाठी हा असा वाला चोळीचं काय ते परकर पोलकं म्हणतात ना, तसं वाला एक शिवलंय. हे वालं हे खूप दिवसांपासून चाललेलं शिवायचं शिवायचं, तर हे वालं शिवलं. ॲक्च्युली हे बर्थडे गिफ्ट नाही आहे, ते असं शिवलं. बर्थडे गिफ्ट तर अजून घ्यायला जायचंय. आणि अनुश्रीच्याच बर्थडेला मला घालण्यासाठी मी एक साडी मला रिसीव्ह झालेली प्रमोशनची होती, तर मी त्या साडीवरती ब्लाऊज स्टिच केलाय. आणि ॲक्च्युली असं झालं की आत्ताच परीच्या मम्मीचा कॉल आलेला की पार्टीवेअर घालायचा, आता माहीत नाही, मी तर म्हटलं की ही घालायची. आणि त्या ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या अशावाल्या केल्यात, पफ स्लीव्ज. अरे यार ते पण नीट ओपन व्हायना झालंय. हां, तर ह्या अशावाल्या पफ स्लीव्ज केल्यात. आणि मागचा गळा तुम्हाला तर माहिती आहे की मला जास्त डिझाईन्स आवडत नाही, तर नॉर्मलच गोलच गळा आहे आणि फक्त अशी कॉर्नरमध्ये बॉर्डर लावली. तर हा ब्लाऊज मी आज दिवसभर स्टिच केला. रेड कलर तिथं दिसते कारण थोडंसं अस्तर कमी पडलं म्हणून लावलाय.
तर आज दिवसभर ह्या दोनच गोष्टी केल्या. ब्लाऊज स्टिच केलं, काल अर्धा केलेला, आज अर्धा केलाय आणि अनुश्रीचा परकर पोलकर रेडी केले. आता जायचं एक गिफ्ट आणायला तिला. शंभू चल. शंभू तर कधीच रेडी होऊन बसलाय, माझंच होत नव्हतं. आणि नेमकं आता झालं असं की मला एक प्रमोशनचा व्हिडिओ पण काढायचा आहे बांधकामावरती. ते दादा पण आले, तिकडं पण जायचं. आता काय करायचं, आधी व्हिडिओ काढून जायचं का?
कुठलं नाही, ते थांबलंय तिथे, या लवकर पटकन ते जायचं.
थांबले तोय. अरे देवा, मग आता तिकडे गेलो तर तिकडून तसंच आपण जाणार, मग व्हिडिओ कधी काढायचा आल्यावर?
आल्यावर काढू.
ठीक आहे. अहो त्यांना मी सकाळी सकाळी आज 8 वाजता व्हिडिओ हवा होता, तो दिवसभरात नाही झाला. मी म्हटलं ॲटलिस्ट रात्री तरी पाठवल.
ठीक आहे, बघू.
ठीक आहे, जावा पटकन फ्रेश व्हा, मग रामायण करा.
फ्रेश होतो. अशी दम देते मला ही अशी दम देते मला.
लय रामायण करतात हे, कधीच पटकन आवरत नाही, कधीच 0 मिनिटात कधीच रेडी होणार नाही.
रामायण कुठं करतो, महाभारत करतो.
महाभारत आणि रामायण तेवढंच चाललंय. शंभू उठ, चल जायचंय.
कुठं?
कुठं? शंभूचं तर हिथनं सुरुवात आहे आणि तू रेडी होऊन बसलाय होय. सो असं आता बघूयात की कसं टाईपचं मी अनुश्रीला फ्रॉक घेते. आणि रिटर्न गिफ्ट तर कालच मी सिलेक्ट केलेले बायकांना द्यायला, आता फक्त ते जाऊन घ्यायचे राहिलेत आणि यायचे घरी. आणि आता हे इथं तर बघा असा एवढा मोठा पसारा पडलाय. अजून मम्मींची साडी एक फॉल पिकोला द्यायची आहे, ती पण मी दिलेली नाही आहे. आता तिथं काय ही साडी अजून उद्याच्याला आम्हाला सकाळी निघायचं, ही साडी मम्मीची फॉल पिकोला नेऊन द्यायची, कारण ही साडीचं आहे ना आणून मी मला वाटते महिना झाला हिथं आणून, पण फॉल पिको म्हणजे पिशवीतनं काढायचीच लक्षात ना. नंतर मला आठवलं की त्यांनी दिलेलं अनुश्रीच्या बड्डेसाठी की ही साडी घालायची. मग म्हटलं आता नेऊन फॉल पिको करावं त्याला, आता देते अर्जंटमध्ये भेटली तर बरं आहे, नाही तर मग काय माझ्याच्याने तर होणारच नाही. तर रात्रीतनं मी काय काय करणार, अजून खूप सारं काम आहे व्हिडिओचं. सो असंच पुढे कंटिन्यू बघा आता काय काय पुढचं कसं काय होत आहे ते. चला 11 वाजले आणि आम्ही पिक्चर बघत बसले. कोणता पिक्चर येतो?
कोणता तरी दृश्यम, the invisible hero, रॉ एजंटचा.
अदृश्यम. अदृश्यम. हा हा, तर बघा तिकडून आलो, मला वाटतं 10 वाजले. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि तुम्हाला आता मी शॉपिंग दाखवते.
ए वळू वळू.
हा तर बघा मरून कलरचा शेवटपर्यंत अनुश्रीसाठी फ्रॉक नाही भेटला, पण मी फर्स्ट डेला जेव्हा गेलेले हडपसरला तर त्यावेळेला हे असेवाले फ्रॉक बघितलेले आणि हा फोटो पाठवलेला, तर मम्मींना हा आवडलेला, मला पण आवडलेला, भरदार आहे, पण मरून कलर तर नाहीच भेटला. तर हा एक घेतलाय आणि ह्याच्यासोबत हे बर्थडे गावसाठी हे ते बटरफ्लाय वगैरे काय काय लावतात ना ते वालं. आणि अजून एक फ्रॉक होता जो की मला खूप आवडलेला, पण दोन दोन काय करायचे, मम्मी पण म्हटलं की नको घेऊ, पण मला आवडलाय सो मी तो घेतलाय. तर बघा हा फ्रॉक खूप छोटा आहे, I think आहे ना हा शॉर्ट फ्रॉक म्हणून यूज केला जातो. तर बघा खूप छोटा आहे, म्हणजे तिला आत्ताच घालायला येईल. आणि ह्याच्यासोबत आहे ना हा वाला बेल्ट आलाय जो की मला खूप आवडला. तर हा बर्थडे आणि बारसं दोन्ही पण आहे, तर म्हटलं एक बर्थडेला होईल एक बारसला होईल.
शेतूच घाल मग.
हा घ्यायचं ठरलंच नव्हतं, हा एकच मी घेणार होते, पण हा खूप आवडला म्हणून म्हटलं की हा पण घ्यावा. तर बघा किती छान वाटते हे, म्हणजे खूप छान अट्रॅक्टिव्ह. हा छोटूसा आहे, अहो खूपच छोटा आहे का हो हा? बघू, नाही एवढा काय, हा फक्त घेरला छोटा आहे हा जरा.
नाही रे, वाटतंय की ह्याला.
आणि अजून एक आहे जे की 26 एप्रिलला अनुश्रीचा बड्डे आणि मग 8 मेला मोदकचा बड्डे. मोदकच्या बड्डेला मला नाही वाटत आम्हाला जायला भेटेल, म्हणून मोदकसाठी हा असावाला कुर्ता घेतलाय नेव्ही ब्ल्यू कलरचा.
मेलच आहे त्याचा पण बड्डे.
हा हो, आणि ही कुर्त्यावरची पॅन्ट.
मी पण मेलच आहे त्याचा पण.
आता मोदकला कुर्ता का घेतला, कारण त्याच्याकडं मी ह्याच्या त्याला बड्डेला पण जॅकेटवाला ड्रेस घेतलेला, ब्लेझर वगैरे तसं. म्हणलं आता ह्यावेळेस कुर्ता घ्यावा, कारण कुर्ता असा असावाला लखनवी कुर्ता त्याच्याकडे तरी मी बघितला नव्हता, म्हणून मग आता कुर्ता घेतलाय. आणि बाकी रिटर्न गिफ्टसाठी आहे ना घमेले घेतलेत. आता दाखवत नाही बस, 100 पीस आणलेत, खूप सारे आहेत तिकडेच ठेवलेले आहेत.
ते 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 तिकडच्या ब्लॉग मध्ये कळलंच ते.
हा, ते तिकडच्या ब्लॉगमध्ये कळेल किंवा राहील. पण स्टीलचे मम्मी म्हणल्या की बायकांना भांड्यांमध्येच काहीतरी घे, साडी देण्यापेक्षा भांडीच देऊया. तर असे एवढ्या साईजचं आहे घमेले, छोटेवाले घमेले असतात स्टीलचे, तसेवाले घेतलेत. ते मम्मीच्या चॉईसने घेतलेत. मी व्हिडिओ कॉल करून त्यांना दाखवलं, मग त्यांनी ते सिलेक्ट केलं आणि मग ते आम्ही घेतला. सो ही झाली शॉपिंग. अजून मला अनुश्रीला खरं तर हातातलं ब्रेसलेट घ्यायचं होतं, ह्या फ्रॉकवरती मॅचिंग चप्पल घ्यायची होती छान स्टोनवाली, पण ते नाही भेटलं आणि खूप लेट पण झालेला, दुकानं पण बंद व्हायला लागलेली, म्हणून मग आलो. आता उद्याच्याला जायचंय फायनली. तर आता माहीत नाही उद्या काही घेता येते की नाही. जर नाही काही भेटलं तर मग असंच जावं लागेल. म्हणजे आहे हे एवढं घेऊन, म्हणजे मॅचिंगचं त्याच्यावरती बांगड्या किंवा ब्रेसलेट असं काहीतरी भेटलं तर बरंच आहे. बघते आता उद्याच्याला भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग राहिलं. सो मोदकचा ड्रेस आणि ही सगळी शॉपिंग कशी वाटली? आता कोणती फ्रॉक कधी घालती ना हे तुम्हाला त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये दिसेल की बारशाला कुठलं घातलं जाते आणि बर्थडेला कुठलं. मला असं वाटतं हे व्हाईटवाला बारशाला घालावं, कारण हे असं आहे ना, फक्त ह्याला बेल्ट आहे आणि ह्याला बटरफ्लाय वगैरे, तर ते पाळण्यात घालताना येणार नाही. सो हे फ्रॉक बर्थडेलाच घालावी. तर दोन्ही पण फ्रॉक कशा वाटतायत? छान आहे, मला तर खूप आवडलं.
मस्त.
<laughs> सो चला आता काय, आता 11 वाजल्यात, खूप कंटाळा आलाय, पण आता तो पिक्चर बघण्यात मन जरा रमलंय, बसलोय बघत. शंभूचा अजून स्टडी करायचं. शंभू 11 वाजलेत बाळा, स्टडी करायचं.
चला आवर.
पिक्चर 2 मिनिटं थांब.
आता हाच ब्लॉग कदाचित उद्याच्याला कंटिन्यू होईल आम्ही निघेपर्यंत. चला तर आता बघा आजचा दुसरा दिवशीच्या जवळपास 1:15 वाजलेत. अजून आमच्या बॅग, कपड्यांच्या बॅग माझ्या पॅकिंग करून झाल्यात, घरातलं सगळं काम आवरलं. आता डेकोरेशनचं मटेरियल, बारसं आणि बड्डे, खरं तर खूप सारं मटेरियल आहे ज्याला की पिकअप वगैरे लागेल, टेम्पो करून न्यावं लागेल, पण आता तेवढं नाही आहे, गाडीच घेऊन जाणार आहे. म्हटलं की जेवढं जात आहे गाडीत तेवढं तरी न्यावं. आता हे ड्रम, बलूनच्या पिशव्या, हा एवढा सगळा पसारा मी चालवलाय. आता ह्यातलं काय काय भेटतंय बसतंय गाडीत ते बघूयात. हे तर लय ओरडतात, हे कशाला घेते ते कशाला घेते, पण असं वाटतं की आपण बाहेरच्या ठिकाणी जर छान डेकोरेशन करतो तर घरातल्याच कार्यक्रमाला का नको करायला असं. तर आता घेतलंय बरं असं, बघूयात गाडीत काय काय बसतंय त्यातनं. आम्ही तिघं येताना अजून पर्याय ॲड होणार आहे ह्याच पसाऱ्यात. तर आता कशी काय जागा पुरते काय माहिती. शंभुडी आत्ताच आलाय स्कूलवरून, त्याच्या अजून कपडे चेंज करायचे, पण म्हणलं आधी बॅगा वगैरे भरल्या ना गाडीत की मग आवरायला रिकाम होतंय. आहे ना शंभू?
बॅग आयो, बॅग भरून झाली, पॅकिंग झाली सगळे.
अरे कसला जंगली दिसतोय राव मी.
हा ना, क्लिअर लाईटमध्ये तर सगळं झालं.
दिसत
मी आहे ह्याच अवतारात निघाले, कारण मी गाडीत बसल्यावरच हमेशा रेडी होते. आणि आम्ही आता बांधकामावर आलेलो, कारण आता परत 2-3 दिवस नाही आहे, तर त्यांना सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, काय कुठं काय कुठं. कारण आहे ना, आम्ही आलोच्या नंतर डायरेक्ट सगळा होताच नव्हताच विषय होता. लास्ट टाइम आम्ही बारामतीला गेलेलो आणि आलो तर डायरेक्ट बिल्डिंगला कलर दिलेला आणि ऑरेंजवाला तुम्हाला अजिबात नाही आवडला, तर परत एकदा बिल्डिंगचा कलर चेंज करायला लावला. मी तुम्हाला फ्रंटने दाखवते, हो या हो तिकडं. तर असा विषय झालेला. मग आता फर्निचरचं काम चालू आहे, तर मग त्यांना पण सांगितलं काय कुठं कसं करायचंय, नाही तर परत आल्याच्या नंतर त्यांचं वेगळंच काहीतरी झालेलं असायचं. तर बघा, हा वाला जो मधला ऑरेंज कलर आहे ना, तो मला अजिबात नाही आवडत आहे. म्हणजे फोटोत व्हिडिओमध्ये माहीत नाही कसं दिसतं, पण एवढा बटबट बटबट करतोय ना, म्हणून मी परत तो कलर चेंज करायला लावला त्यांना. मला तेवढा डार्क नाही आवडला, कारण दिसायला डोळ्यांना पण थोडं सिम्पल अँड सोबर दिसायला पाहिजे ना असं. तर म्हणून मग आता फर्निचरच्या पण काही गोष्टी क्लिअर केल्यात, फिटिंगच्या काही गोष्टी क्लिअर केल्यात. 2-3 दिवसात बरंचसं त्यांचं होऊन जातं आणि परत आलं की इकडचं तोड तिकडं कर असा विषय होतो. आणि गाडीची अवस्था अशी झाली आहे ना, फुल मागच्या सीटवर पूर्णपणे मटेरियल भरलेलं आहे, डिक्की फुल झालेली आहे. आणि शंभूडीला आहे ना एवढीशीच जागा आहे. शंभू कुठे आहे तू? शंभू इतक्या वेळ पुढंच होता, पण मी एवढ्या लांब शंभूला मांडीवर घेऊन नाही जाऊ शकत, पॉसिबल नाही येते.
अरे बस रे,
म्हणून मग शंभूला मागं थोडीशी जागा करून दिली आणि काही पसारा माझ्या पायाच्या इथं ठेवलाय. आता मला मांडी घालून बसायचंय. चला शंभू चलो.
बंद कर दरवाजा.
राम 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 राम, किती यार अवघड आहे.
दरवाजा नाही लागला तुझा?
लागलाय की
नाही लागला म्हणलं की ऐकायचं जरा.
बस.
आता लागला.
किती अवघड आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हणत होते जरा एखादी बस वगैरे तरी घ्या.
बस घ्या. आणि काय हो,
बस नाही तर एखादा टेम्पो वगैरे घ्यायला पाहिजे होता.
बरोबर ठेव.
चुप घोडा, एखादा मोठा पिकअप टेम्पो असं काहीतरी घ्यायला पाहिजे होतं. ही एवढी एवढीशी गाडी घेतली, त्यात मटेरियल ठेवायचं का आपण जायचं, लय अवघड झालंय.
हो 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 हो
आणि माझ्या बाळाच्या अंगावर पडतंय एक एक, आहे ना बाळा?
हो हो, खूप चांगला माणूस आहे.
आहे ग बाळ. आणि समोर शंभूला घेतलेला पण इथं जागा नाही पुरत. आणि शंभू मांडीवर बसला की पुढं होतं, आणि मग त्यांना इकडच्या आरशातलं काहीच दिसत नाही, मग ते सारखे ओरडतात, त्याच्यामुळे होतच नाही. जोपर्यंत पोरं छोटी असतात तोपर्यंत ती पुढं बसण्याच्या लायकीची असतात ग बसा.
लायकीचे असते, पुढं बसण्या योग्य असते.
पुढं बसण्या योग्य असतात. एकदम मोठी झाली की त्यांची जागा मागं शिफ्ट होते किंवा मग मी मागं असं. सो चला आता बघूयात कधी पोहोचतोय का. आता 4 तर वाजले तिथंच. चला.
फक्त मी सेकंड मध्ये.
कायम ठरलेली गोष्ट आहे ही की कापूरहोळला आलो की आम्ही तिथनं स्पेशल मस्त गरम गरम वडापाव घेतो. घरी असताना तर कधीच वडापाव घेत नाहीत, खात पण नाही. इकडं घेतोच म्हणजे घेतोच. आणि एवढा गरम गरम वडापाव आहे ना की खायला लय भारी वाटतं, आहे ना शंभू? लय भारी आहे. तुम्हाला आवडला? आणि हे पण चक्क इथला वडापाव खातात, तिकडे पुण्यात तर ते कधी खात नाही, पण इथनं आम्ही कायम वडापाव घेतो. कापूरहोळच्या चौकातच आहे ते दुकान. तर बटाटा भजी, कांदा भजी, वडापाव असं बरंचसं काही. आणि क्लायमेट लय सही झाले, त्याच्यामुळे भारी वाटते वडापाव खायला.